100% पीक विमा, 100% पीक विमा, कोल्हापूर धर्तीवरचा विशेष पॅकेज, कोल्हापूर धर्तीवरचा विशेष पॅकेज, पोचमपाडच्या बॅकवॉटरचा मावेजा.
एकच नारा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान.
विषय काय होता, काय मागण्या होत्या, काय सांगता?
गेल्या 8-12 दिवसापासून आम्ही कारेगाव फाटा येथे जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना पोचमपाडच्या बॅकवॉटरचा मावेजा, 100% पीक विमा आणि कोल्हापूर धर्तीवरचं विशेष पॅकेज नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लागू करावं या अनुषंगानं आम्ही त्या ठिकाणी उपोषण केलं. राज्याचे शेतकरी नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी आमच्या उपोषणाला भेट देऊन पाठिंबा दिला. शेतकरी संघटनेचे सर्वच नेत्यांनी त्या ठिकाणी आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. पण सरकारचे एवढं उदासीन आहे की त्या ठिकाणचा एकही लोकप्रतिनिधी असो का प्रशासन असो आमच्यासोबत अजून चर्चेला आलं नाही. त्याचसोबत काल शासनानं जो 8,500 रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय घेतला, त्या GRची आज होळी करण्याचा निर्णय त्या लोकांनी घेतला आणि त्याच अनुषंगाने चोळाका येथील संतोष कदम या व्यक्तीनं या GRच्या निषेधार्थ, शासनाच्या निषेधार्थ गोदावरी नदीच्या बॅकवॉटरमध्ये उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केला. काही लोक माझे त्या ठिकाणी सोबत मागे पळाले म्हणून बिचाराचा जीव वाचला. मग सरकार आमच्या अशा किती शेतकऱ्यांचा बळी घेणार आहे हा माझा सरकारला सवाल आहे. अरे तुम्हाला आम्ही विशेष पॅकेज मागतोय, तुम्हाला देण्यासाठी काय अडचण आहे? कारण नांदेड जिल्हा हा महाराष्ट्राच्या पूर्वेचा जिल्हा आहे. गोदावरी नदी येताना 6 धरणात आणि 13 नद्याचं पाणी घेऊन येते आणि आमचा भाग हा उद्ध्वस्त होत चालला आहे. बिलोली, धर्माबाद, नायगाव, उमरी, मुदखेड तालुक्यामध्ये शेती करण्यासारखी परिस्थिती राहिली नाही, त्यामुळे शेती उद्विग्न अवस्था आहे. शासनाने विशेष पॅकेज द्यावं अशा अनुषंगाने आम्ही पुन्हा जिल्हाधिकाऱ्याला या ठिकाणी भेटलेलो आहोत.
मी ॲडव्होकेट धोंडीबा पवार, शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. का 8 तारखेपासून कारेगावला, राहेरला, नायगावला सर्व जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी उपोषणाला बसत आहेत आणि ह्या सरकारने शेतकऱ्याच्या एकंदर चेष्टा उडवली आहे किंवा मीठ किंवा जखमेवर मीठ उडवले आहे. खरं म्हणजे मानवतावादी दृष्टिकोन पाहिलं पाहिजे आणि हा लढा जो शेतकऱ्याचा लढा आहे, कोण्या पक्षाचा नाही आहे. अपक्ष अशा भूमिकेतून मानवतावादी दृष्टिकोनातून हे शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत आणि हे जात आणि माझ्या तरुणांना माझी विनंती एक जातीचा त्यांनी लढा यशस्वी केलेला आहे. आता मातीचा, शिवाराचा आणि शेतीमालाचा भावासाठी या नांदेड जिल्ह्याचे सर्व शेतकरी आणि सर्व तरुण वर्ग, महिला मंडळी लढणार आहेत याची मला खात्री आहे. आणि त्यासाठी म्हणून सरकारला विनंती आहे की 29 ऑगस्ट 2019चा कोल्हापूरचा GR नुकसानाच्या प्रमाणात तिथं तर कोट्यावधी रुपयाचे दिले अंगूर आहे, ऊस आहे, तर ते लागू करावा. 25च्या तर लागू कारण म्हणजे 25चा हे नाबाद आहे, 23चा नाबाद आहे, 25चा 24चा हे आता GR जो आहे तो अपूर्णच आहे. पण कोल्हापूरचा 2019चा GR केलं तरच हम नाही तर शेतकरी थंड बसणार नाही, ते रस्त्यावर आंदोलन करणार आहे. याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर फार मोठा ह्या सत्ताधारी पक्षाच्या याच्यावर होणार आहे. शेतकऱ्यामध्ये असंतोष आहे, रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यामुळे सरकारने याची नोंद घेऊन असंतोष ह्या तरुणांच्या मनातला घामाचा दामाचा प्रश्न, हक्काचा प्रश्न आहे तो. सरकारकडे पैसा खूप आहे, त्यामुळे देऊ शकतात, इच्छाशक्ती पाहिजे. नाहीतर या आत्महत्याचा प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे, लग्नाचा प्रश्न आहे. हे सर्व आता दिवाळीच्या आधी पैसे दिले पाहिजेत, दिवाळीच्या आधी पैसे दिले पाहिजेत, तर पेरणी होणार आहे, नाही तर शेत पडीत राहणार आहे रब्बीच्या पेरणी. आणि तेही 19 नुकसानीच्या प्रमाणात रुपये दिले पाहिजेत, त्यासाठी आंदोलन, तर रस्त्यावर कोण आंदोलन तीव्र होणार आहे.